स्वामी विचार भाग दुसरा. स्वामी महाराज आपल्या भक्तांना नेहमीच सांगतात की भिवू नकोस, मी तुझ्या सतत पाठीशीच आहे. हे स्वामींचे वचन केवळ आत्मविश्वास वाढवत नाही, तर ते एक प्रकारचे अभय प्रदान करते. जीवनात अनेकदा आपल्याला अडचणींचा, अनिश्चिततेचा सामना करावा लागतो. अशा वेळी भीती वाटणे स्वाभाविक आहे, परंतु स्वामी आपल्याला सांगतात की घाबरू नकोस, कारण ते आपल्या पाठीशीच आहेत. त्यांच्या या आश्वासनामुळे आपल्याला धैर्य मिळते आणि आपण कोणत्याही आव्हानाला सामोरे जाण्यास सज्ज होतो. स्वामी महाराज सांगतात की जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः वाहतो. येथे अनन्य भाव हा शब्द महत्त्वाचा आहे. याचा अर्थ असा की ज्याची भक्ती एकनिष्ठ, निष्कपट आणि निस्वार्थ आहे त्याच्या सर्व चिंता स्वामी दूर करतात. भक्ताला केवळ स्वामींच्या चरणी मस्तक ठेवायचे आहे, स्वामींना शरण जायचे आहे, बाकी सर्व काळजी स्वामी घेतील. हे वचन आपल्याला सांगते की खरी भक्ती हीच स्वामींच्या कृपेचे दार उघडते. स्वामी महाराज सांगतात की शेत पिकवून खा आणि मिळेल त्यात संतुष्ट राहा. हे स्वामींचे वचन साधेपणा आणि संतोष यांचे महत्त्व सांगतेच, परंतु त्यासोबत ते कष्टाचे महत्त्वही अधोरेखित करते. आपल्याला जे हवे आहे ते मिळवण्यासाठी मेहनत करावी लागते, परंतु त्याचबरोबर आपल्याला जे मिळते त्यात समाधानी राहण्याचेही महत्त्व आहे. जास्त लोभ धरणे, दुसऱ्यांच्या संपत्तीकडे डोळे लावणे हे दुःखाचे कारण बनते. स्वामी महाराज सांगतात की जा, तुझे अपराध माफ केलेत, यापुढे सावधगिरीने वाग. स्वामींची ही क्षमा केवळ दयाळूपणाची नाही, तर ती एक संधी आहे. आपण केलेल्या चुकांवरून धडा घेऊन पुढे अशा चुका टाळाव्यात असा संदेश स्वामींनी या वचनात दिलेला आहे. स्वामींची क्षमा आपल्याला सुधारण्याची, अधिक चांगले बनण्याची प्रेरणा देते. स्वामी महाराज सांगतात की आमचे बोलण्यावर विश्वास ठेवा, राहिलेला काळ आमच्या नामस्मरणात घालवा, मोक्ष मिळेल. स्वामींचे हे वचन त्यांच्यावर श्रद्धा ठेवणाऱ्यांसाठी एक आश्वासन आहे. स्वामींच्या वचनांवर विश्वास ठेवणे आणि त्यांचे नामस्मरण करणे हाच मोक्षाचा मार्ग आहे. स्वामींच्या नामाचा जप करणे, त्यांच्याविषयी चिंतन करणे यामुळे आपले मन शुद्ध होते आणि आपण दैवी गुणांकडे आकर्षित होतो.
श्री स्वामी समर्थ महाराजांची ही बोधवचने, हे विचार केवळ धार्मिकच नाहीत, तर ते जीवनातील प्रत्येक क्षेत्रात आपल्याला मार्गदर्शक ठरू शकतात. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.